चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना जय हिंद. ठीक आहे, महाज्योती BARTI सारथी TRTI form भरण्यासाठी 3 जुलै शेवट तारीख होती, परंतु त्या तारखेमध्ये वाढ झालेली. सविस्तर आपण संपूर्ण डिटेल त्या ठिकाणी पाहूया. कुठले डॉक्युमेंट, कुठल्या अडचणी आहेत, त्या अडचणीसह तुमची डेट वाढलेली आहे, सविस्तर पाहणार. ठीक आहे, चला मित्रांनो, पाहण्याअगोदर चॅनलला नवीन असाल तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करायला मित्रांनो अजिबात विसरू नका. ठीक आहे, चला तर बघूया या ठिकाणी महाज्योतीवाले, BARTI सारथी TRTI वाले संपूर्ण MPSC, UPSC, banking, SSC, police भरती फॉर्म भरण्यासाठी लास्ट डेट होती तुमची 3 जुलै. या 3 जुलै डेट मध्ये वाढ झालेली आहे. आता शेवट तारीख किती आहे? दुसरी गोष्ट, डॉक्युमेंट कुठले अपलोड करते, कोणाला काय प्रॉब्लेम येईल. EWS वाले आहेत त्यांना कास्ट व्हॅलिडिटी मागतायत, NCL मागतायत, काय नेमकं आहे, कुठले प्रॉब्लेम, सविस्तर आपण सर्व डिटेल या ठिकाणी घेणार आहोत. पाहण्याअगोदर चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मित्रांनो अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. ठीक आहे, पाहूया या ठिकाणी प्रूफसह डायरेक्ट आपण त्या ठिकाणी वेबसाईटला जाऊया आणि डेट तुम्हाला इथं कन्फर्म बघा डेट आहे. या ठिकाणी आपण वेबसाईटला आलेलो आहे. इथं पाहिलं तर सारथीची वेबसाईट. ठीक आहे, इथं बघा या ठिकाणी दिसतंय का तुम्हाला? बघा हा जे आहे इथं एक डेट 19/6 पासून 10/7/2024, म्हणजे 3 जुलै तारीख होती तुमची, ती 10 तारखेपर्यंत वाढ झालेली. आता काही डॉक्युमेंट अनेक मुलांना प्रॉब्लेम येत आहे डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी. कुठले डॉक्युमेंट आहे ते एकदा तुम्हाला प्रूफ सह इथं दाखवतोय, सविस्तर बघा. या ठिकाणी जर पाहिलं तर हे जे डॉक्युमेंट आहे सविस्तर बघा, एक सेकंद, त्याची साईज तुम्हाला दिलेली आहे. कॅन्डिडेट तुमचा जो फोटोग्राफ आहे तो फोटोग्राफ तिथं त्याची साईज तुम्हाला 50 ते 100 KB पर्यंत दिली. तुमची सिग्नेचर त्याची सुद्धा 20 ते 50 KB पर्यंत साईज दिली. याचा स्क्रीनशॉट काढतो आणि तुम्हाला सविस्तरपणे दाखवतो, कारण जेणेकरून अनेक मुलं आहेत ज्यांना हा जो आहे हा प्रॉब्लेम सर्वांना येतोय. ठीक आहे, चल बघा या ठिकाणी एक सेकंद. ठीक, येऊया आपण या ठिकाणी एक सेकंद, म्हणजे तुम्हाला डिटेल संपूर्ण क्लिअर होऊन जाईल. इथं आलोय स्क्रीनशॉट. हा जो स्क्रीनशॉट आहे हा तुम्हाला मी टेलिग्रामला पाठवतो. सेम हे जे डॉक्युमेंट आहे हेच डॉक्युमेंट तिथं तुम्हाला प्रत्येकाकडे असणं कंपल्सरी आहे. ठीक आहे, हरकत नाही. ओके, बघा थोडं झूम करून दिसेल इथं.
डन. ठीक आहे, एक सेकंद बघा. डॉक्युमेंट जर तुम्हाला पात्रता काय लागते सर, मित्रांनो पात्रता तुमचं त्या ठिकाणी पोलीस भरती जर फॉर्म भरत असेल तर 12वी पात्रता लागते. तर SS सुद्धा त्या ठिकाणी 12वीवर आहे. बँकिंग करत असाल ग्रॅज्युएशन लागते, MPSC UPSC करत असाल ग्रॅज्युएशन लागते, बस सेम ही पात्रता आहे त्या ठिकाणी मित्रांनो. प्रिन्स भोवाले एवढी त्या ठिकाणी पात्रता आहे. डॉक्युमेंट कुठले, तर 10वीचा फॉर्म त्या ठिकाणी बघा, 10वीचा फॉर्म तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करायचा आहे. इथे कुठले डॉक्युमेंट लागणार आहे, इयत्ता 10वीचा फॉर्म. तुम्ही 10वी दिली तर 10वीचा तुमच्याकडे जे मार्क आहे गुणपत्रक ते तिथं अपलोड करायचे. 12वीचं गुणपत्रक अपलोड करायचे. त्यानंतर ग्रॅज्युएशन असेल तर त्याचं सुद्धा काय एक कमेंट घेतोय तुमच्या, एक second. Sir teacher convert round कधी होईल? झालं रे, कन्व्हर्ट झालंय ना आता, करू कन्व्हर्टच्या नादी लागता तुम्ही. सर टीचर कन्व्हर्ट राऊंड कधी होईल? नील मोरे कन्व्हर्ट राऊंड झाला रे पोरांनो, कन्व्हर्ट राऊंड झालेला आहे त्या ठिकाणी. ठीक आहे, ही जी डेट आहे तुमची एक 10 जुलै डेट वाढलेली, 3 जुलैची डेट होती, 10 जुलै त्या ठिकाणी डेट वाढलेली आहे. ठीक आहे, आणि फॉर्म भरून घ्या. महत्वाचं, खूप अडचणी आहेत, अनेक जण आहेत. जर तुम्हाला स्कॉलरशिप भेटली तर तुमचा एक वर्षाचा त्या ठिकाणी संपूर्ण प्रॉब्लेम मिटतो. त्या ठिकाणी तुमचे घरचे जे परत अनेक घरच्यापेक्षा बाहेरचे जास्त बोलणं असतं, जास्त वेळ 1 2 4 5 वर्ष झालं असेल तुम्हाला त्या ठिकाणी तयारी करत असेल लागलं असेल तर महत्वाची महाज्योती महत्वाची, BARTI महत्वाची, सारथी TRTI सर्व म्हणजे सर्व ज्या काय कास्ट आहेत त्या सर्व कास्टच्या मुलांसाठी खूप महत्वाचे. SC असेल, ST असेल, OBC असेल, VJ असेल, NT असेल, SEBC असेल. ठीक आहे मित्रांनो, खूपच महत्वाचं, कारण प्रत्येक बघा तुम्ही पैशाचा प्रॉब्लेम प्रत्येकाला तो, यात तुमचं सिलेक्शन झालं असेल तुमचा साधारणतः एक 11 महिन्याचा 10 महिन्याचा जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होतो आणि तेवढ्यामध्ये तुम्ही पोस्ट काढून निघता, तेवढ्यामध्ये तुम्ही काय करू शकता, तिथं पोस्ट काढून निघता आरामशीर. ठीक आहे, चला एक सेकंद तुम्हाला दाखवतो इथं, एकच सेकंद. ठीक आहे, एक सेकंद, एक सेकंद तुम्हाला डिटेल बघा. अनेक मुलांचे त्या ठिकाणी की सर डॉक्युमेंट कुठले लागणार, तेच डॉक्युमेंटसाठी चालू. एक सेकंद थांबा फक्त, एक सेकंद, एक सेकंद. बघा इथं तुम्हाला तुमचा फोटोग्राफ क्रॉप करायचा आहे. ओके, घेतोय. किती केबी पर्यंत तुमचा फोटो असला पाहिजे बघा, पासपोर्ट फोटो तुमचा या ठिकाणी केबी मध्ये तेवढ्याच केबी मध्ये असला पाहिजे. किती केबी पर्यंत, एक साधारणतः 50 केबी ते 100 केबीच्या मध्ये तुमचा फोटो असावा, तरच फोटो इथं अलाउड होणार आहे. तुमची सिग्नेचर या ठिकाणी तुमची सिग्नेचर सिग्नेचरची साईज त्या ठिकाणी ही सुद्धा साईज मॅटर करते, अनेक मुलं इथं प्रॉब्लेम येतात. 20 ते 50 KB, 20 ते 50 KB मध्ये. आणि कुठून करायची काहीच नाही, डायरेक्ट क्रोमला टाकायचं, रिसाईज साईज म्हणून अपलोड करायची, येऊन जाते तेवढी साईज. साईज टाकायची 20 ते 50 KB मध्ये, गुगल क्रोमला टाकायचं, येऊन जातं मित्रांनो. ठीक आहे. आता तुम्हाला दहावीचं त्या ठिकाणी मार्क, तुमचे दहावीचे मार्क तुम्हाला स्कॅन करायचे, मार्क मिळून दहावी मार्क्स, मार्कशीट जे तुमची दहावीची मार्कशीट इथं तुम्हाला स्कॅन करायची. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला 10+ म्हणजे 12वीची मार्कशीट जे ती सुद्धा इथं अपलोड करायची, 12वीची मार्कशीट. त्याच्यानंतर तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तर ग्रॅज्युएशनचे तुम्ही त्या ठिकाणी मार्कशीट अपलोड करायची, ग्रॅज्युएशन. आणि सर्व जणांनी फॉर्म भरून घ्या, हलगर्जीपणा त्या ठिकाणी अजिबात करू नका. डॉक्युमेंट नसतील तर काढून घ्या, वेळ दिलाय त्यांनी 10 तारीख वाढून दिली आहे. हा बघा इथं डोमासाईल सर्टिफिकेट कंपल्सरी आहे. डोमासाईल ज्याला आपण रहिवासी म्हणतो, रहिवासी पण कुठलं तहसीलचं रहिवासी सर्टिफिकेट, कुठलं तहसीलचं कंपल्सरी आहे. एवढे अपलोड करायचे. त्याच्यानंतर तुम्हाला आधार कार्ड जे तुमचं दोन्ही साईडने आधार कार्ड अपलोड करायचे, दोन्ही साईडने तुमचं आधार कार्ड आहे ते अपलोड करायचंय. त्याच्यानंतर बघा कास्ट सर्टिफिकेट, तुम्ही ज्या कास्टमध्ये असाल, तुम्ही NT मध्ये असाल, SC मध्ये असाल, ST मध्ये असाल, OBC मध्ये असाल, ठीक आहे, VJ वाले असताल, SEBC वाले असताल, तर तुमचं त्या ठिकाणी कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला अपलोड करायचंय. ठीक आहे. कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट नसेल तरी चालतं, तिथं नो करा, नसेल तर नो करा. कधी लागणार तुम्हाला तुमचं ज्यावेळेस डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल त्यावेळेस कंपल्सरी पाहिजे. ठीक आहे. नसेल तर तुम्हाला फायदा कुठलाच नाही. डॉक्युमेंट, एकही डॉक्युमेंट तुमच्याकडे नसेल, कास्ट सर्टिफिकेट नसेल, कास्ट व्हॅलिडिटी नसेल तर मित्रांनो त्याचा फायदा होत नाही, लक्षात असू द्या. तुमच्याकडे इन्कम सर्टिफिकेट जे आहे ते अपलोड करायचे तुम्हाला 3 वर्षाचं किंवा नॉन क्रिमिनल असेल तर. एवढे डॉक्युमेंट तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करायचे. आता येतो मेन त्या ठिकाणी, एक सेकंद बघा, इथं जो फॉर्म आहे हा हेच तुम्हाला माहिती दिली. तिथं आपल्याला इथं पेन आणि काय राईट करता येत नव्हतं, त्यामुळे इकडे आलोय. हे बघा या ठिकाणी सेम वेबसाईटला आहेत आपण, फॉर्म जिथून तुम्ही ओपन करताय तिथेच आहे. इथे तुम्हाला शेवटी जे डॉक्युमेंट आहे हेच डॉक्युमेंट तिथे अपलोड करायचे. बघा वय इथं शिरसाट जनरल जे वय आहे म्हणजे कास्टवाले समजा जे MPSC ला वय आहे जनरल वाल्यांचं 38 वर्षापर्यंत, कास्टवाले पुन्हा 3 वर्ष, OBC वाले SC ST अजून 5 वर्ष, हे वय त्या ठिकाणी आहे. बघितलं कमेंट बघितली तुमची शिरसाट. ठीक आहे. ओपन असेल तर एक 38 वर्षापर्यंत, तुम्ही इतर कास्टमध्ये असाल तर 3 वर्षे आणि त्या SC ST अजून 5 वर्ष, एवढं वय पर्यंत जे आहे ते फॉर्म भरू शकता.
कमीत कमी त्या ठिकाणी 18 वर्ष कंप्लीट असावेत, कमीत कमी 18 वर्ष. एज लिमिट बघा पूजा, एज लिमिट तेच म्हटलं मी तुम्हाला, एज लिमिट जे आहे तर ते कास्ट वाल्यांसाठी आणि ओपन वाल्यांसाठी दोघांचं घेतो. एक सेकंद बघा, एक सेकंद. हा वय बघा इथं ओपन वाल्यांसाठी सरळ सरळ लिहितोय ओपन, ओपन वाल्यांसाठी वय ओपन कास्ट आली तर 38 वर्षपर्यंत, किती 38 वर्ष ओपन साठी आहे. आता तुम्ही कास्ट मध्ये आहात, इतर कास्ट वाले ओपन 38 वर्ष कास्ट वाले जे कास्ट वाले असतील तर ओबीसी वाले असतील, ठीक आहे, NT वाले असतील, VJ वाले असतील, मग NT मधले सर्व, ठीक आहे, तर यांना 3 वर्ष अधिक, 38 आणि 3 किती इथं 41 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात. आणि मग तुम्ही SC मध्ये असाल किंवा ST मध्ये असाल तर तुम्हाला 5 वर्ष सूट आहे, म्हणजे 43 वर्षापर्यंत तुम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरू शकता. हे त्या ठिकाणी एज लिमिट आहे, मिनिमम एज आणि जास्तीत एज, ठीक आहे. 10 जुलै डेट झालेली आहे मित्रांनो. तुमच्याकडे कुठले डॉक्युमेंट नसतील तर काढून ठेवा आणि फॉर्म भरा सविस्तर. जे काही तुम्हाला डॉक्युमेंट सांगितले अपलोड करायला तेवढे डॉक्युमेंट तुम्हाला कंपल्सरी तिथं अपलोड करायला लागतात, ठीक आहे. 3 जुलै डेट लास्ट होती, 10 झाली. SC चा, ST चा, OBC, VJ, NT, SEBC सर्वजण त्या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. आणि कोण भरू शकतो? पोलीस भरतीवाला भरू शकतो, SSC वाला, बँकिंग वाला, UPSC, MPSC संपूर्ण भरू शकतात. आणि भाग घ्या, सर्व कास्टवाले नक्की भाग घ्या, कारण या ठिकाणी 10-11 महिने तुम्हाला संपूर्ण गव्हर्नमेंट कडून तुमचं त्या ठिकाणी संपूर्ण सुविधा दिल्या जातात. प्लस मध्ये स्टेप पण तुम्हाला एक साधारणतः एक महिन्याला एक 10,000 पर्यंत तुम्हाला प्रति महिन्याला मिळतात. कारण आता पाहिलं महाज्योतीवाले मुलं असतील, बार्टीवाले असतील, साथीवाले, राईटवाले, तर त्यांनी मागच्या योजनेचा फायदा घेतलेला आहे, ठीक आहे. आता एकदा फायदा घेतला तर पुन्हा त्याचा फायदा घेता येतो का? तर मित्रांनो एकदा फायदा घेतल्यानंतर पुन्हा फायदा घेता येत नाही, लक्षात असू द्या, एकदाच फायदा घेता येतो. ओबीसी भरू शकता, तिथं दिलंय माहिती काय, ओबीसी वाले दिलंय इथं, ओबीसी दिलंय, ST दिलंय, SC दिलंय, VJ दिलंय, NT दिलंय, SBC दिलंय, सर्व भरू शकता तुम्ही फॉर्म, सर्वांसाठी आहे. वयोमर्यादा सुद्धा तुम्हाला दिलेली आहे. चला बघितली कमेंट बघितली तुमची, चला ओके ओके, welcome welcome. हो सर्व भरून घ्या, कंपल्सरी आहे. आता कुठून भरायचा फॉर्म, तर बघा फॉर्म कुठून भरायचा, आपली वेबसाईट आहे, ठीक आहे, जायचं नसेल हरकत नाही. आपलं टेलिग्रामचं चॅनल आहे गोविंद नवल सर नावाचा, इथे नाव दिसतोय गोविंद नवल, समोर सर टाका, येऊन जातं. तिथं मी तुम्हाला ऑलरेडी इमेज दिली आणि त्याच्या खाली लिंक दिली आहे, त्या लिंकला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुमच्याकडे एक अशा प्रकारे पेज ओपन होईल. बघा एक सेकंद, एक अशा प्रकारे पेज ओपन होईल, ही लिंक आहे, त्या लिंकला क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमच्याकडे पेज ओपन होऊन सेम सेम या पेजमध्ये तुम्हाला दिसतं की या ठिकाणी तारीख दाखवलेली 19/6/2024 अप्लिकेशन, आणि त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन अप्लिकेशन डेट 10/7 म्हणजे 10 जुलै पर्यंत दिलेली आहे शेवटची.
तुमचा प्रिंट काढायचा असेल फॉर्म तर 17 तारखेपर्यंत काढू शकता. ठीक आहे, इथं जायचंय तुम्हाला नवीन असताना तर न्यू क्लिक दिसतंय का पिवळ्या पट्टीमध्ये, click here to new registration, registration करून घ्या. तिथं मग तुमचा इथं ईमेल ID टाका, पासवर्ड तुमच्या मोबाईलवर येतो, पासवर्ड इथं टाका. इथं हा जो सिक्युरिटी ID दिलाय तो या ठिकाणी टाकून द्या मित्रांनो. सेम काहीच नाही, खूप सोपं आहे, फक्त भरून घ्या. फॉर्म कसा भरायचा आहे संपूर्ण डिटेल तिथे दिलेलं आहे फॉर्मचं. फॉर्म एकदा भरून घ्या, न्यू रजिस्ट्रेशन करा, तिथं तुम्हाला संपूर्ण डिटेल भरायचे फॉर्मचं. तुमची वैयक्तिक माहिती टाकायची, तुमचं 10वी टाकायचं, 12वी टाकायचं, ग्रॅज्युएशन असेल तर ग्रॅज्युएशन टाकायचं, पोस्ट ग्रॅज्युएशन असेल ते पण भरायचं आहे तिथं संपूर्ण. आणि जे डॉक्युमेंट आहे तुमचे सर्व डॉक्युमेंट तिथं अपलोड करायचे. ठीक आहे, थांबतो मित्रांनो, सर्वांना शेअर करा नक्की त्या ठिकाणी.